आता आपण पिंपरखेडमध्ये आहोत आणि पिंपरखेडमध्ये ऊसाच्या शेतात आहोत. आता पिंपरखेडमध्ये नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेलेत आणि त्यानंतर येथील असणाऱ्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. काही शेतकरी मंचरमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये खूप आक्रमक होते. जयश्री बोंबे आणि गणेश बोंबे हे दाम्पत्य मात्र पोटतिडकीने त्या ठिकाणी आपली बाजू मांडत होतं. प्रशासनाला जाग यावी म्हणून प्रखरतेने आंदोलकांसमोर आपली भूमिका मांडत होतं. तर हे कुटुंब एवढ्या प्रखरतेने ही भूमिका का मांडत होतं याचा आज आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा ऊस आहे, पाहू शकता आपण, हा पूर्णपणे हा ऊस आहे आणि ह्या ऊसाच्या बाजूला इकडे ही शेती आहे, पूर्णपणे शेती आहे आणि ह्या शेतीच्या बाजूला गणेश बोंबे यांचं घर आहे आणि ह्या घराला तुम्ही पाहू शकता की हा गेट केलेला आहे, ही जाळी केलेली आहे, त्या ठिकाणी शेळ्या आहेत आणि हा गेट केलेला आहे पूर्णपणे, उंच अशी जाळी केलेली आपण पाहू शकता. आणि याच्या आतमध्ये हे कुटुंब राहत आहे आणि या कुटुंबातील हे दोन व्यक्ती पती पत्नी आंदोलनामध्ये खूप प्रखरतेने आपली भूमिका मांडत होते. शिवण्याचा मृत्यू झाला तेव्हाही हे दोघे खूप आक्रमक होते. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा काही असेल, लोकांना वाटत असेल की ही खूप आक्रमकपणे भूमिका मांडतायत, ही चुकीची भूमिका आहे किंवा प्रशासनाची एकदम गोडीने बोलायला पाहिजे, असेही काही बोलणारे लोक आहेत. मात्र या कुटुंबाची खरी परिस्थिती काय आहे, ते का भयभीत झालेले आहेत? या बाजूला गणेश यांचं घर आहे आणि पलीकडच्या बाजूला काही अंतरावर रोहनचं घर आहे, रोहन बोंबेचं. आणि त्या रोहनला काही दिवसापूर्वी बिबट्याने उचलून नेले आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला आहे. आणि रोहनच्या घराच्या बाजूला राहणारं हे कुटुंब रोज खूप दहशतीमध्ये जीवन जगतंय. गणेश, तुम्ही या ठिकाणी राहताय, तुम्हाला आम्ही आंदोलनामध्ये पाहिलं, खूप आक्रमक होता तुम्ही, पती पत्नी दोघेही आक्रमक होते, का बरं एवढे आक्रमक तुम्ही दिसले?
आता आपल्या भागात बिबट्याचा वावर एक दहा वर्षापासून आहे, परंतु त्याची भीषणता आता अलीकडच्या दोन दोन तीन वर्षापासून अतिशय वाढलेली आहे. जोपर्यंत मान मानवावरती हल्ला होत नव्हता तोपर्यंत काय वाटत नव्हतं, बकरी नेली, कुत्रा नेला, काय वाटत नव्हतं. पण आता मानवावरती हल्ले व्हायला लागले आणि ते पण दिवसा ढवळ्या व्हायला लागलेत. आणि आपण एवढ्या याच्यात राहतो, शेवटी आम्हाला दुसरा पर्याय नाही आहे. ही इथं आमची शेती आहे, शेतीशिवाय आम्ही दुसरं काही करू शकत नाही किंवा आम्हाला दुसरा काही पर्याय पण नाही. आम्हाला शेतात रोज काम करावं लागतं आणि आमचं घरसुद्धा शेतातच आहे. जर आम्हाला अशा प्राथमिक गरजा म्हणजे रस्ता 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 नाही आमच्याकडे व्यवस्थित, बाकी काही हे हे नाही आहे, लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळं आणि आमच्याकडं हल्ल्यांचं प्रमाण आमच्याकडं जास्त आहे, आमच्या भागात जास्त आहे. आम्हाला दोन लहान लहान लेकरं आहेत, <clears throat> त्यांच्या उद्या सुरक्षित सुरक्षिततेचं काय?
आज आपल्या शे शेजारी घटना घडतात, मग आपण काहीतरी याच्यावरती आवाज उठवला पाहिजे, म्हणून आम्ही त्यावेळेस एवढं आक्र आक्रमकतेने बोलत होतो.
इथे तुम्ही शेती करता, शेतीची कामं करताना भीती वाटते का?
शंभर टक्के दिवसासुद्धा आपला आता हे कंपाऊंड आहे, घरापासनं दोनशे मीटर बाहेर जायचं म्हटलं तरी एकटा माणूस जाऊ दिवसा जाऊ शकत नाही. ज्या दिवशी हां
तुम्ही कंपाऊंड केले पूर्ण घराला, तरी भीती वाटते का कंपाऊंडमधून बिबट्या यायची?
कंपाऊंडपासून कंपाऊंडच्या वरनं बिबट्या येऊ शकतो, पण कंपाऊंड असल्यामुळे एक पन्नास टक्के बुवा आपल्याला त्याचा एक हे दिलासा मिळतो, जास्त हे नाही.
ताई, तुम्ही शिवन्याच्या शिवन्यावर हल्ला झाल्यानंतर खूप आक्रमक म्हणून महाराष्ट्रासमोर आल्या. खूप आक्रमकपणे तुम्ही बाजू मांडत होता की या बिबट्याला पकडून न्या, बिबट्याला मारण्याची परवानगी द्या. सरकारवर खूप खूप रोष व्यक्त करत होतात, तर एवढा रोष तुम्ही का व्यक्त करत होता?
सर, ती शिवन्या आज माझी मुलगी आहे. शिवन्यात मी माझी परी बघितली, शिवन्यात मी स्वतः माझी मुलगी बघितली. त्या आक्रोशाने मी एवढी ओरडत होते. म्हणजे सर, मी असं म्हणते, लेकरांपेक्षा जास्त अनमोल काहीच नाही आहे. त्यामुळे मला राग येत होता. हे बिबट्या हे जंगलातले प्राणी आहे सर, नाही आमच्या शेतातले प्राण प्राणी. आज ही जाळी केली, हे जाळीचं एवढं एवढंच फक्त हे जाळीवर तो येऊ शकतो, पण एवढंच आहे की आम्ही शेतकरी आतमध्ये पाच दहा मिनटं आतमध्ये गेलो, लेकरं नाही ऐकती, ती बाहेर येणारच. कशाला कोणत्याही कारणाने त्यांचा बॉल बाहेर पडला तरी ते बॉल घेण्यासाठीही बाहेर येणार. त्यासाठी मग कमीत कमी पन्नास टक्के तरी सुरक्षा आहे आपल्याला बिबट्यांची, की त्याच्यापासून आपल्याला धोका नाही. सर, मी एवढी आक्रोशाने बोलत होते की आज मी रोज वाघाच्या तोंडातून जाते, ही माझी सत्य परिस्थिती. आज माझी दोन लहान लहान लेकरं आहेत, जायला रस्ता नाहीये. च पाऊस जर आला सर तर एक एक वेळेस असे की आम्ही एक एक दोन दोन दिवस अंधारात बी राहिलेलो आहे. शेतात घर आहे का, असं नाही आहे की आम्ही रस्त्या रस्त्याला राहतोय, मग रस्त्याला आजूबाजूला घर आहे, मग याचा त्याचा आधार आहे आम्हाला. आज आमचे दोनच घर आहेत, पाठीमागं दोनच घर आहे. अक्षरशः आम्ही एकमेकाला आवाज देऊन पाहिजे तर एकजुटीने बसतो सर, अख्खी रातभर बसून म्हटलं तरी चालतं आम्हाला. आज माझ्याकडे ही गुरं आहेत, यांना खाणं काढायला आज माझा नवरा जर समजा बाहेर कोणत्याही कारणाने गडी माणूस बाहेर जातो तर त्यांना मग घास घास झालं, मका झालं, हे मी कशी आणणार? ह्या साईडला बघितलं सर, मी एवढ्या आक्रोशाने बोलत होते, जर ह्या साईडला बघितलं तर पूर्ण ऊसाचंच रान आहे. आणि त्या दिवशी मी बोलत होते की माझ्या गेट जर उघडला तर बिबट्याचंच रान आहे. आज जर मी गेट जर उघडला, सत्य परिस्थिती ह्या बिबट्याचंच रान आहे सर.
आता मग उपमुख्यमंत्री येऊन गेले, त्या दिवशी जिल्हाधिकारी आले, पण हे येण्यासाठी तुम्हाला आंदोलन करावं लागलं. आंदोलन करण्याची वेळ शासनाने तुमच्यावर आणली असं तुम्हाला वाटतं का?
एक वेळेस तर आम्ही आंदोलन केलं म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही आंदोलन केल्यामुळं आमची खरी परिस्थिती त्यांना, आम्ही त्यांच्यापर्यंत आमचा आवाज गेला. आज एका सर्वसामान्याचा आवाज आम्ही आंदोलनातून त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो. त्या दृष्टीने आमची एवढी इच्छा होती की त्यांनी आम आमची काय परिस्थिती आहे, आम्ही एवढे आक्रोशाने का बोलतोय की स्वतः त्यांनी आमच्या झालेल्या घटनेवरती यावं, त्यांनी पाहणी करावी, आमची एवढीच अपेक्षा होती. पाहणी करून आम्हाला, मी एक वेळेस म्हणते काही सुविधा नाही केल्या तरी चालेल मला, पण फक्त बिबट मुक्त गाव झालंच पाहिजे, एवढंच माझी कळकळून विनंती आहे.
तुम्ही आंदोलन केल्यानंतर जिल्हाधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी बिबटे उचलून नेण्याचे आश्वासन दिलं, इतरही धीर दिला सगळ्या कुटुंबाला. तर हे आंदोलनाचं फलित आहे का? म्हणजे आंदोलनामुळे हे झालं असं तुम्हाला वाटतं का?
एक वेळेस सर मी तसंच म्हणन, कारण की का तर शेवटी घटना होत्या ते माणसाच्या, तेव्हाच कुठेतरी कोणतरी आवाज उठवतो. जर घटना आज आमची शिवन्या गेली, ती आजी गेली, सर्व काही जरा शांत झाल्यासारखंच वाटत होतं सर. पण आज दुर्दैवानी आमचा रोहन गेला, आमच्यातून आमचा रोहन गेला. मग त्यामुळं एवढी म आईची ममता एवढी सर कळवळून उठली, आज रोहन गेला, माझ्या जावचा मुलगा गेला, उद्या नाही बोलू शकत, पण जर ती वेळ जर आली तर मग त्यामुळे मी एवढ्या आक्रोशाने सर बोलत होते. मी सत्य बोलते, सत्य. मी नाही कोणत्या पक्षाची ना कोणत्या राजकारणाची, मला राजकारण राजकारण मला करायचं नाही आणि मला ते कळत पण नाहीये. फक्त मी एवढंच पाहते का जो माणूस ज्यावेळी मला संकटकाळी मला धावून येतो मी त्याची. मी सत्तावीस वर्षाची सर, अजून मी मतदानाचा हक्क घेतला सुद्धा नाहीये आणि घेणार पण नाहीये, नकोय मला ते. पण माझे मिस्टर म्हणले अरे तोच आपला हक्क आहे, ह्यावेळेस नाव दिलंय लिस्टमध्ये बसले तर ह्या वर्षी मतदान, नाहीतर मी मतदान सुद्धा मला नकोय.
म्हणजे तुम्ही राजकारणाचा कोणताही गंध नाही तुम्हाला?
मला राजकारण करायचंच नाहीये. मला फक्त एवढंच वाटतं, फक्त शेती, माझी मुलं, माझा परपंच, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. मी फक्त कष्ट करते सर. आजही मी स्वतः वैयक्तिक शेतातलं प्रत्येक काम, शिपणी असू काही असू, स्वतः वैयक्तिक मी करते. त्या दिवशी मी ओरडू ओरडू सांगत होते, आज बांधणीवरून मी जाते, इकडनं ती पळत जाते सर, पण कॉक बिंगून येते. शेवटी परिस्थिती आमची तशी आहे, मोटर चालू केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. मोटर काय घरात नसती सर, त्यासाठी आम्हाला शेतात जावंच लागतं. पण आता एवढी सर भीती झाली तर ह्या नानींना घेऊन, नानी माझ्याबरोबर तुम्ही चला, किंवा नानीला मी म्हणते नानी तुमचं काय काम असलं तर मला सांगा, आपण एकजुटीने करू. आताही सकाळी आम्ही तिकडनं गेलो सर, तर बिबट्याचं म्हणतात का बिबट्या त्याच राण्याने येतो आमच्या ह्याच्यातून, आम्ही तिथं पिंजरा, अक्षरशः आम्ही घाबरत आलो सर. एका आई म्हणजे एका आईची एवढीच आक्रोशाची भावना म्हणजे का तुम्ही काय म्हणजे काही काही लोक काय म्हणतात की एवढ्या आक्रोशाने ती बोलती का बोलती. तर सर आज अशी परिस्थिती म्हणजे एका आईला लेकरांपेक्षा अनमोल काहीच नाहीये. आज मी गरीब असले तर तुम्ही बा पाहणार नाहीये की हिच्या खिशात पैसा आहे किंवा नाही. रस्त्याने चाललेला माणूस फक्त एवढाच विचारतो की बाळा तुला मुलं आहे का नाही. मग जर तीच मुलं जर आमच्याहून हिरावून घेतली जातात सर, तर मग आम्ही काय करायचं? त्याच्यामुळे आम्हाला काहीच नको. हात जोडून एक कळ कळीची विनंती माझी परत बी, होता होईन तेवढं तुम्ही उचला, बिबटे उचलून न्या.
बिबटे उचलून न्या.
काय योजना करायची, कशी राबवायची ते तुम्ही तुमचं ठरवा. पण
आंदो आंदोलनामध्ये थोडा गोंधळ झाला, राजकारणाचा भाग झाला, याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
सर, ज्यावेळेस राजकारणाविषयी चालत होतं मला तर काही कळतच नव्हतं, पण मला फक्त एवढं वाटत होतं की आपण कशासाठी आलोय. आज आमच्या रोहन आम्ही मृत इथून जागेवरती उचलला सर, तर आम्हाला माहीत होतं की आमचा रोहन गेलेला आहे. पण आम्ही जर आमची रोहनची विधी इथं केली असती, रोहनची विधी, तर उद्या दुसरा हल्ला परत आम्ही त्या हल्ल्याची वाट पाहावी का? मग आम्ही ठ ठराविक हो मग ठराविक लोकांनी आम्ही काय ठरवलं की आमचा रोहन गेलेला आहे, पण त्या बाबतीत अजूनही कुणाचं दुसरे रोहन किंवा आमच्या शिवन्यासारखी अजून एक दुसरी शिवन्या नाही जावं, त्यासाठी सर आम्ही आमच्या काळजावरती दगड ठेवून आम्ही आमचे डेड बॉडी दवाखान्यात ठेवून रातभर आम्ही रस्त्यावरती झोपलो.
तुम्ही भूमिका नसती घेतली तर अजून लोकांवर हल्ला झाला असता.
तर मग मला असं वाटत होतं की अरे आपण आलोय कशासाठी, आपला मेन हेतू काय आहे? फक्त वाघ उचलायचा मेन हेतू आहे, आपला राजकारणाचा नाहीये. तुम्ही राजकारण नंतर करा, आपलं आंदोलन राजकारणासाठी नाही बसलेलं. फक्त एकमेव काय आहे, फक्त बिबट, आपण फक्त बिबट आहे.
बिबट्या बिबट्या
मी काय म्हणते, कोणत्याही पक्षाचा माणूस असो, याच्या त्याच्या विरुद्ध बोट करण्यापेक्षा आपण आलो काय, आपली नेमकी समस्या काय आहे, शेतकऱ्याची समस्या काय आहे, फक्त ते काय म्हणतात कळवळून, त्यांची आज लेकरं वाघाच्या तोंडात चालल्यात, तर फक्त त्यांना वाचवायची ते रिक्वेस्ट करतात, प्रयत्न करतात की की त्यांना फक्त आम्हाला फक्त साथ द्या, आमचा आवाज तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा की बिबट्या आमच्यापासून उचला.
त्यांना साथ द्यायची फक्त,
तुमचं राजकारण मागं मागं पण चालेल तरी चालेल, पण त्यांना काय वाटतं की आता बोलतोय आपण राजकारणावरून बोलतोय, पण राजकारणाचा हेतू नका घेऊ, कोणत्याही पक्षाचा माणूस या आणि आम्हाला सपोर्ट करा, मदतीला या.
मदतील मदतीला या फक्त.
मग एक वेळेस मग कोणता आला तरी मग मी म्हणन, आणि माझ्यासारख्या प्रत्येक महिला म्हणतील, आपण म्हणतो हे इलेक्शन आहे ना सर, हे फक्त आहे ना आज आमच्या शेतकऱ्यांवरतीच इलेक्शन चालतं, एक दृष्टीने मी म्हणू शकते. आज कोणत्याही पक्षाचा माणूस जर आला आमच्या शेतीसाठी जर तो आम्हाला मदत जर केली तर आम्ही हक्काने सांगू शकतो, डोळ्यांनी पाहून हक्काने सांगू शकतो का हा माणूस संकटकालीन आमच्याशी आलेला आहे. पण सर हे फक्त मोबाईलवरून बोलून, खुर्चीवरून बोलून, आम्हाला तिकडून फक्त फोनवरूनच सांगत असले का ठीक आहे आम्ही हे हे करू, त्यांना आमची परिस्थिती जेव्हा जेव्हा आमची परिस्थिती मी प्रत्येकाला ओरडू ओरडू सांगत होते, माझी परिस्थिती तेव्हा जेव्हा माझ्या वेळ घटनेस्थानी या, मी का ओरडते ही माझी फक्त अपेक्षा, तुम्ही घटनेस्थानी येऊन पहा तेव्हा.
पाहिलं ना, पण आता जिल्हाधिकाऱ्यांनी पाहिलं, उप उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलं.
हो सर, सर सगळ्यांनी पाहिलं. आज निकम साहेब म्हणजे निकम साहेब, मी नाही निकम साहेबाची ना मी त्यांच्याशी कधी बोललेली आहे, पण फक्त मला असं वाटतं की निकम साहेब म्हणजे एक सत्य घटना आहे की ते बिचारे रातभर आमच्यासोबत रस्त्यावरती झोपले. मग तेवढीच मला म्हणजे वाटतं की संकटकाळी ते रातभर बोल बोल सगळी होती, मी त्यांना दोष नाही देत, बोल बोलणारी सगळी होती, मला कुणाचे नाव बी माहीत नाही, पण निकम साहेब रातभर झोपले, मी ते माझ्या डोळ्याने पाहिले. मग मला असं वाटलं की आपल्याला आधार देणारा निकम साहेब आहे. पक्षा पक्षाविषयी मी बोलत नाही या, मला पक्ष आहे तिकडे चुलीत गेलं तरी चालन, फक्त माणसाविषयी आणि बिबट्याविषयी.
माणसाविषयी
बिबट्याविषयी जो माणूस मला धावून येईन मी त्याची, पक्षाची नाही, मी त्याची, राजकारणाची मला काहीच गरज नाही आणि राजकारण हा विषय नाही.
राजकारणाची काही गरज नाही.
आणि ना मला सर असं वाटतं ज्या ज्यावेळी पब्लिक आपली समस्या घेऊन येतोय येतोय त्यावेळेस राजकारणाचा कोणीच विषय नाही काढला पाहिजे. प्रत्येकाला काय वाटतं का राजकारण नकोय, प्रत्येकाला काय वाटतं की अरे ठीक आहे इथं आंदोलन आहे, इथं राजकारणाचा विषय झालाच पाहिजे.
अडचण असेल तर राजकारण आणलं.
सर मला त्या दिवशी असं वाटत होतं की आम्ही बोलत होतो, आम्ही एवढे म्हणजे आमच्या हृदयावरती दगड ठेवून आतून ममतेचा हे होत होतं आंदोलन. आम्हाला असं वाटत होतं की आंदोलन माझं टिकून राहावं आणि माझा आवाज सरकारपर्यंत पोहोचावा आणि बिबटमुक्त करावा सर. त्या कळकळीने मी होता तेवढे सर खूप प्रयत्न करीत होते. पब्लिक जर उठलं तर मला वाटत होतं एका आईच्या आश्वासाने मी त्यांना सांगायची तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. मला फक्त सर काही काही असं वाटत होतं हे कधी आंदोलन उठन आणि इथून निघून जाते. पण
काही लोक नुसती चमकोगिरी करायला आले होते, त्यांना वाटत होतं आता चला भाषण झालं आपलं आंदोलन संपवावं,
हा त्यांना काय वाटत होतं हा हा त्यांना काय वाटत होतं की आंदोलन संपवावा. पण माझी एवढी तळमळ होती सर की मला आंदोलन संपवायचं नव्हतं, मला फक्त मला फक्त न्यायच घ्यायचा होता की वाघ जाऊ द्या.
न्याय घेऊनच यायचं होतं.
आज मी म्हणते सर ठीक आहे, काही काही माझ्यावरती टीकाही करीत असं मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. मला एखाद्याने वाईट म्हटलं तरी चालेल, पण फक्त माझा हेतू काय की फक्त वाघाला उचलला पाहिजे. मी कुणावरती विश्वास नाही ठेवत, माझ्यावरती कुणी माझ्या डोक्यावरती हात ठेवू नाही तर नाही ठेवू, पण चक्रधर स्वामी, मी महानुभाव पंथाची आहे, चक्रधर स्वामींचा हात माझ्या कायम डोक्यावरती राहणार. आणि जेव्हा जेव्हा अशी कोणतीही वेळ येऊ ना कोणत्या राजकारण पक्षाविषयी मी बोलणार, फक्त एक एखादा विषय जर तो आपल्या वैयक्तिक विषय असला किंवा त्याच्यावर काही संकट आलं सर तर जयश्री बोंबे ना त्यांच्या संकटासाठी जाणार आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी लढत राहणार.
तुम्ही आंदोलन लढत राहणार, आंदोलन केलं तुम्ही, पण आता अशी चर्चा सुरू आहे आंदोलकांवर गुन्हे दाखल होणार आहे, तर काय सांगाल तुम्ही आमच्या माध्य माध्यमातून सरकारला?
सर आम्ही कोणत्या राजकारणावरून पण बोलत नव्हतो ना, एखाद्याचा मी खून केलाय की नाही मी एखाद्यावरती हात उचललाय. हा न्याय फक्त माझ्या लेकराचा होता हो. आणि तो न्याय असा होता सर, माझ्या देखत आमच्या रोहनला ओढून नेलं, त्याचा जीव गेला हो सर, जीव. आणि आमच्यावरती गुन्हे का दाखल करणार आहे तुम्ही? नाही आम्ही कुणाला मारलंय, काय केलं आम्ही
सोळा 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 तास तुम्ही रस्ता अडवला होता, तो कायद्याच्या विरोधीच आहे ना ते?
सर? फक्त तो आमच्या हक्कासाठी आम्ही अडवला होता, आम्हाला फक्त न्याय पाहिजे नव्हता, हक्कासाठी आम्ही आम सर माझी एवढी रिक्वेस्ट होती की आम्ही रस्ता अडवलाय, त्याच्यात वयोवृद्ध आजी असतील किंवा आजारी पण भरपूर पेशंट असतील, त्यांना दुःख द्यायचा हेतू हे माझा पण नव्हता. पण सर एकीकडं माझा रोहन होता, एकीकडं पब्लिक होतं, पण शेवटी सर आज पब्लिकला अडवलं तर ते कुठेतरी शांत होऊन जाणार होते हो, पण आमचा रोहन परत येणार नव्हता. आणि जर ते मी गा ट्रॅफिक जाम नसतं केलं सर तर परतही दुसरा हल्ला होत होता. सर रोज वाघ येतोय, हा आवाज नाही बिबट्याचा आवाज सर रोज येतोय, रोज तो गुरकतोय. हे आंदोलन रस्ता अडवण्यासाठी नव्हतं किंवा पब्लिकला किंवा पब्लिक हा किंवा पब्लिकला दुखवायचं ही माझं काही कारण नव्हतं.
तुमचं दुःख तुमचं दुःख सरकार दरबारी मांडण्यासाठी होतं.
त्या त्यातल्या आजी असन सर, मी एवढी कळवळीने बोलते, मग मी हक्कासाठी किंवा माझ्या लेकरांसाठी त्याच्यातही बसलेली तीही माझी लेकरच होती सर. वयोवृद्ध आजी तीही माझ्या आज आईप्रमाणे होती, वडील असतील माझे भाऊ असतील, त्याच्यात बी सगळी माझीच फॅमिली होती. पण आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं होतं की आम्ही बसलो फक्त आमच्या प्रत्येक गावातून वाघ उचला, आणि आमच्या लेकरांना जीवनदान द्या, एवढीच रिक्वेस्टसाठी आम्ही हे रस्ता आंदोलन केलं होतं, दुसरं काहीच हेतू नव्हता.
मग आता रोहन गेलाय, जवळच एवढी गंभीर घटना घडली, कशा पद्धतीनं आता तुम्ही जीवन जगता इथे?
सर एक भीतीचं वातावरण, आमच्या एक भीतीचं वातावरण आहे, त्याच हेतूने जगतोय की सर असं नाही आम्ही म्हणतात ते की बिबट्या उचलतोय, बिबट्या मारत्यात, ते हे करतात ते करतात, तरी बी आमच्या भीती एक मनात आहे, ती कायमचीच भीती आहे. आम्ही वावरात गेलो तरी असं वाटतंय का अरे रोहनला आमच्या उचललंय, रोहनला उचल, त्या भीतीने सर जेव्हा म्हणजे खात्री धक्का बसतो सर, पण एवढं जीवात जीव आहे ना तोपर्यंत जीवात जीव आहे, हे बिबट्या उचललं तरी बी प्रत्येक मातेला मी सांगते किंवा प्रत्येकाला सांगते, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपल्या लेकरांना जपा.
धक्का बसतो.
काय तोपर्यंत आपल्या लेकरांना जपा की आपण शाश्वती नाही देऊ शकत की सग सगळे उचलणार आहे, पण कुठं ना कुठं सर चुकून एखादा पे राहतो, हे पण महत्वाचं आहे ना. त्यामुळे ना उचलणारे हे खरे, ते उचलणारे, पण तरी बी आपण आहे ना आपल्या लेकरांना कायमस्वरूपी जपा. आपली लेकरं हीच आपली संपत्ती आहे, पैसा ही आपली संपत्ती नाही. लेकरं असन तर सर
वन विभाग आता समाधानकारक काम करते का?
हो सर, अरे पूर्णपणे सर करते, मी खात्री देते. काही जण त्यांच्यावरती बोट करतात ते, काही जण त्यांच्यावरती बोट करतात ते. केसकर सर झालं, म्हणजे आमच्या इथले केसकर सर झाले, ते शक्यतो त्या मॅडम झाल्या, त्यांच्यावरच्या मॅडम झाल्या, त्यांच्यावरचे सर झाले, ते शक्यतो ते नाही, पण हे केसकर सर ज्यावेळेस
म्हणजे स्थानिक इथले वन कर्मचारी
हा आणि वन लेवलला कर्मचारी करणारी माझीच पोरं, कारण की ते पोरं लांबची कुणी नसून माझ्या माहेरची पोरं आहेत, माझ्या मधल्या भागातली पोरं आहे आणि काही माझ्या सासरची पोरं, काही माझ्या माहेरची पोरं. त्याच्यामुळे मी त्यांना असं नाही म्हणत की ती बी लांबची पोरं आहे सर, ती माझ्या घरातली पोरं आज चांगले काम करतात.
चांगलं काम करतात,
आणि मी त्यांना एवढे बी म्हटलं, तुम्हाला लांबून जे भक्ष्य तुम्ही आणताय आणि माझ्या जवळच्या पिंजऱ्यात ठेवताय, माझ्याकडे भक्ष्य आहे, तुमच्या मदतीसाठी मी माझी भक्ष्य देणार, तुम्हाला होता होईल तेवढी मी मदत पूर्णपणे करणार. सर एक दिवस असं झालं की हल्ला झाल्यावरती पाठीमागून वाघ येत होता. माझी सासूबाई पाठीमागे गेल्या होत्या पाठीमागच्या नानीच्या घरी, येताना त्यांनी वाघ पाहिला समोरून, धाडसीने त्यांना वाटलं घरात आम्ही संध्याकाळची बारी घरात बसलो असतो, पोरांची गलबल चालू असते, त्यांना वाटलं इत इथपर्यंत यावा, गेट उघडावा आणि घरात शिरावा. तेपेक्षा ते पटकन त्या पाठीमागच्या नानीकडे गेल्या. अगं वर्षा वर्षा वर्षा, पाठीमागची नानी त्यांच्या आवाजही निघाना. ते म्हणतात का आई तुम्ही बाहेरून गेटला कडी लावली, तर नशीब योगायोग आईने तेवढी कडी काढली. तोपर्यंत वाघ इथून चालला होता सर, हाड छो हाड छो आम्ही प्रत्येकाने केला, तर अक्षरशः तो शांतपणे चालला होता. जेव्हा आम्ही जवळ नाही घाबरत नाही घाबरला तो, जेव्हा आम्ही जवळ येऊन केला सर, तो मस्तपैकी रुबाबात रुबाबात येतो आणि सर रुबाबात जातो.
घाबरला नाही.
आणि मग आल्यावरती मी काही ग्रामस्थांना असं बी म्हटलं होतं की माझ्या घरापाशी वाघ आलेला आहे. तोपर्यंत केसकर साहेब झाले, हे कुणाचेच काही संपर्क नव्हता ना माझ्याकडे नंबर होता, कुणाकडेच नव्हता. तर मग मी काही जणांना फोन केले की आमच्या त्या सर की हे कंपाऊंड आहे याच्याहून सुद्धा येतो आणि कुत्रं उचलून घेऊन जातो. आणि तोपर्यंत सर म्हणजे हे इथं ही जाळी नव्हती पूर्ण माझ्या शेळ्या म्हणजे पूर्ण याच्यात होता, पण भीतीपोटी ना आम्ही दिवाळी सुद्धा नाही केली सर. दिवाळी आजही माझ्या घरात बाजार काय आहे तो तसाच आहे, पण यांना म्हणलं पहिलं आपण येडावाकडी काहीतरी करू. दिवाळीच्या दिवशी आम्ही सर हे सगळं केलंय. आणि मग ते मला काही जण काय म्हटली का ठीक आहे आपल्याला पिंजरा येऊ शकतो, पण एवढ्या रात्रीचा कसं काय येईन पिंजरा साडे दहा वाजता. अरे मी म्हटलं वेळ माझ्यावरती, जर वेळ आज आहे आणि मग नंतर येऊन उपयोग नाही. तर मग मी आरडतच होते. तर आमचे सचिन भाऊ खाली त्यांचं घर सर, त्यांचं घर पण खूप अडचणात आहे. ते त्यांचे ते पोलीस असतात, पोलीस कुठे आहेत ते इंदापूरला, हां इंदापूरला आमचे सचिन भाऊ इंदापूरला आहेत.
इंदापूर
तर त्यांनी त्यांच्या आईबरोबर फोन करीत होते, ते फोनवर बोलत होते. फोनवर बोलल्या बोलल्या सर माझा आवाज इतक्या मोठ्याने त्यांनी फोनवर ऐकला का रे आपली वहिनी वरची वहिनी का जास्त जास्त मोठ्याने ओरड ओरडती. ते तेव्हा नानी काय म्हटल्या की वहिनी ओरडती हे खरं आहे, पण काय झाले काय माहिती. आमच्या सचिन भाऊनी त्यांचा लगेच फोन ठेवून माझ्या सासऱ्यांना फोन केला की काय झालंय वहिनी का फोन द्या. वहिनी मला म्हटले वहिनी काय आहे, म्हटलं अहो सचिन भाऊ मी काही जणांना सांगितलंय की पिंजरे येऊ द्या, ते म्हणतात आता एवढ्या रात्रीचं वय कोण पिंजरं लावणार आहे एवढ्या गचपणात. मग मग म्हटलं सचिन भाऊ तुम्ही मला एक काम करा, कोणत्या कोणाचाही वन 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 याच्यामधला त्यांचा हां अधिकाऱ्यांचा मला नंबर द्या, मी त्यांना सांगते, मग ते मला काय बोलते मला समक्ष ऐकू द्या.
नंबर द्या.
तर सर माझ्याकडं त्यांनी मला केसकर सरांचा नंबर दिला. तर केसकर सरांना म्हटलं सर साडे दहा वाजलेत आणि माझी परिस्थिती तुम्ही माझी परिस्थिती खूप वाईट आहे, तुम्ही माझ्यापर्यंत या आणि माझी अवस्था तुम्ही पहा, मला पिंजरा आत्ताच्या आत्ता सर मी रिक्वेस्ट करते की मला मला पिंजरा द्या. तर सर ते काय म्हटले, ताई तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी लगेच नाही येऊ शकत पण अर्ध्या तासाने ना वाट मी एवढे बी सांगतात सर जर तुम्ही अर्ध्या तासात जर पिंजरा नाही आला तर मी परत फोन करणार. तर ते म्हटले ताई फक्त अर्धा तास तुम्ही शांत राहा. अर्धा तास मी बसून राहिले सर. अर्ध्या तासाने त्यांची गाडी आली पोरांची, त्यांनी पिंजरा अक्षरशः सर आपण दिवसा घाबरतो, गचपणा शिरायला दिवसा घाबरतो, तर ती टीमवाली पोरं रात्रीचं बोराट्या तोडून पिंजऱ्यावरती टाकून भक्ष्य टाकून आम्हाला सांगत होते की तुम्ही पिंजऱ्याच्या जवळ जाऊ नका. सर एवढी मदत करतात ते पोरं करतात म्हणजे सर मी तेव्हाच बोलते जेव्हा मी डोळ्यांनी पाहते आणि जेव्हाच मी ऐकते जेव्हा मला कानाने आवाज येतो तेव्हाच. मी दुसऱ्यावरती भरोसा ठेवीतच नाहीये, जे स्वतः पाहते ऐकते त्याच्यावरती माझा पूर्णपणे भरोसा आहे. आणि त्या पोरांचा अनुभव मी जवळून घेतलेला आहे आणि त्या सरांचा पण
म्हणजे वन विभागाच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी आहे सर.
जयश्री बोंबे आणि गणेश बोंबे यांचं हे घर आहे. तुम्ही त्यांना आंदोलनामध्ये खूप आक्रमक होताना पाहिलं, परंतु ती तळमळ का होती हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
आणि सर एक मिनिट.
व्हिड व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पिंपरखेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.